बसलेला नेमकं कारण काय?
गेल्या दहा वर्षापासून फक्त दिवावासियांना सांगितलं जात आहे की तिथून लोकल चालू होईल, लोकल चालू होईल, परंतु याकडे प्रशासन पूर्णपणे दुर्लक्ष करत आहेत. या सात तारखे याबाबत मी दोन हजार बावीस मध्ये पण स्वाक्षरी मोहीम घेतली होती. दोन एकवीस मार्च दोन हजार तेवीस मध्ये मोर्चा देखील काढला होता. त्यावेळी सांगितलं होतं जून महिन्या पावसाळ्याच्या अगोदर चालू होईल म्हणून, पण आताही सात सात जुलै रोजी परत मिटिंग झाली, त्यावेळेस त्यांनी सांगितलं की इथून लोकल चालू होणार नाही. तर का चालू होणार नाही हे जनतेला कळू द्या ना एकदाच. कारण जर तुमच्या प्लॅटफॉर्म नंबर एकचं काम थांबलं असेल, ते होत नसेल, तर तुमच्याकडे पर्याय आहे ना. ज्या प्लॅटफॉर्मवरतून वसईला ट्रेन जाते तिथूनही तुम्ही ट्रेन चालू करू शकता. ज्या ठिकाणी सात आणि आठ नंबरवरून ज्या फास्ट ट्रेन चालतात, कोकणामध्ये जाणाऱ्या ट्रेन आहेत, त्या वेळेबद्दल त्या वेळेमध्ये तुम्ही सकाळच्या टायमाला संध्याकाळच्या टायमात तुम्ही रेल्वे चालू करू शकतात. तिथून जर फास्ट ट्रेन चालू झाली तर सर्व दिवावासियांना चांगली सुविधा मिळणार आहे. कारण गेल्या दहा वर्षामध्ये हजारपेक्षा लोक अधिक लोक मृत्युमुखी पडलेले आहेत, अपघात झालेले आहेत. हे कुठे तर थांबलं पाहिजे. हे मतदार आहेत, तुमचेच आहेत. रेल्वे प्रशासनानं जे अधिकार आहेत, जे या सामान्य जनतेच्या पैशातून टॅक्स टॅक्स मधून पगार घेतात, त्यांना ही विनंती आहे की त्यांनी इथून लोकल चालू करावी. ही सामान्य जनतेची मागणी आहे. उद्या रक्षाबंधन आहे. ज्या भावाची बहीण गेली आहे, ज्या बहिणीचा भाऊ गेलाय, त्यांनी कुणाकडे तोंड बघायचं, कुणाकडे बघायचं? ज्या माय ज्या लहान मुलांची आई वार ज्यावेळेस अपघातामध्ये मृत्यू पडते, त्या आईची माया त्या मुलांना कोण देणार आहे? वडील ज्यावेळेस अपघातामध्ये या रेल्वेच्या अपघातामध्ये वारले, त्या मुलाच्या वरच एक छत्र छाया हरवलेली असते. याकडे का तुम्ही लोक बघत नाहीये? आणखी किती जीव घेणार आहात? आमचा लढा हा कुठल्या राजकीय पक्षाच्या विरोधात नाहीये, मुख्यमंत्री साहेबांच्या तर विरोधात नाहीये, खासदार साहेबांच्या नाहीये, उद्धव साहेबांच्या नाहीये, पवार साहेबांच्या नाही, कुणाच्या मनसेच्या नाही, कुठल्याही नाहीये. मी सर्वांना विनंती करतो, सर्व पक्षीयांना, तुम्ही या, जोपर्यंत या मतदान देणारे तुमचे आहेत, तुम्ही या सर्वांच्यासाठी एकत्र या. हा लढा तुम्ही सर्व मिळून लढला पाहिजे. हा माझा वैयक्तिक लढा नाहीये. तुम्ही काय समजून घेत नाहीये? अहो या माता माऊलींना विचारा, सकाळच्या वेळी तुम्ही जाऊन बघा रेल्वे प्रवास करून, अहो लटकून तर चाल प्रवास करतातच, मग ज्यावेळेस आतमध्ये चढतात ना, दम घुटतो, असा वाटतो की जातो का राहतो. पण या व्यथा तुम्हाला समजणार कशी? एसी मध्ये फिरून तुम्हाला या व्यथा नाही समजणार. आम्ही प्रवास करतो, आम्हाला आमच्या जीवाचे रान होते, जीवाचे हाल होते, म्हणून हा लढा आहे. हा सामान्य जनतेचा लढा आहे, यात राजकारणाचा भाग नाहीये. हा सामान्य जनतेचा लढा आहे. सामान्य जनतेच्या लढ्यासाठी सर्व पक्षाने आवाज उठवला पाहिजे, सर्व पक्ष इथं बसलं पाहिजे उपोषणाला.
तुमची प्रमुख मागणी काय आहे?
आमची प्रमुख मागणी आहे, दिवा ते छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस लोकल हे तात्काळ सुरू करावी, जेणेकरून माता माऊलींचे, प्रवासी बांधवांचे, वडीलधाऱ्यांचे जीव वाचतील आणि हे जीव वाचवायचे असतील तर ही मागणी तात्काळ याची दखल घेऊन चालू केली पाहिजे.
जर समजा मागणी मान्य नाही झाली तर तुमचा पुढचा अं, हे काय?
मी ही जागा सोडणार नाही. एक तर माझा जीव हे रेल्वे प्रशासन घेईल किंवा इथून लोकल चालू करेल.